एक पोलीस निलंबित तर दोघे मुख्यालयात बदली. वाळू चोरटे व दारू विक्रेते यांच्याशी जवळीक असल्याचा पोलीस शिपाई किरण आडेवर आरोप. वर्धा जिल्ह्यातील देवळी पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार व पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला. त्यामुळे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने दोघांना पोलीस मुख्यालय अटॅच तर एक पोलीस कर्मचारी निलंबित केले. त्यामधील नितीन चौधरी, पोलीस जमादार किशोर साखरे यांना पोलीस मुख्यालय अटॅच केले तर पोलीस शिपाई किरण आडे निलंबित झाल्याची पोलिसांकडून माहिती मिळाली आहे. तसेच पोलीस निरीक्षक ठाणेदार रवींद्र शिंदे यांना आमच्या प्रतिनिधींनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की चौकशी कारवाई चालू असून गोपनीय पोलीस मुख्यालयाकडे माहिती असल्याची माहिती तसेच अधिक तपास पोलीस अधीक्षक अनुराग जैन करीत आहे. या घटनेची माहिती किरण आडे यांनी सांगितली, ती किती सत्य आहे तपासात पुढे येईल. परंतु किरण आडे यांच्या मुलीची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांना नेहमी नागपूरला जायचं असल्यामुळे त्यांना सुट्टी पाहिजे होती. त्यासाठी त्यांनी 8 दिवसापासून सुट्टीचा अर्ज ठाणेदारांना केला असताना त्यांना सुट्टी देण्यात आली नाही. नाईलाजास्तव त्यांना मुलींच्या तब्येतीसाठी नागपूरला येणे जाणे करावे लागले. अशा परिस्थितीत ज्या फोर व्हीलरमध्ये ते नागपूरला गेले होते त्या फोर व्हीलरच्या ड्रायव्हरने कुणासोबत तरी भांडण केले असता त्या महिलेने पोलीस स्टेशनला अदखलपत्र तक्रार दाखल केली. म्हणून ठाणेदारांना असे वाटले की हा ड्रायव्हर पोलीस कर्मचारी यांचा जवळचा व्यक्ती असल्यामुळे किरण आडेने त्याला फरार केले, त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला नाही असे वाटले असता सीए नागपूर किरण आडे कर्तव्यावर असताना ठाणेदारांनी त्यांना दूरध्वनीवर अश्लील भाषेचा वापर केला. पोलीस स्टेशनला वापस आल्यानंतर त्यांच्यासमोर त्या महिलेला बोलावून किरण आडे यांच्याविरुद्ध लेखी बयान नोंदवून घेतला आणि सगळा आरोप किरण आडे यांच्यावर टाकला. तसेच किरण आडे यांनी दारू पिऊन भांडण केले, वाळू चोरटे व दारू विक्रेते यांच्याशी जवळीक असल्याचा आरोप केला व किरण आडे मद्यधुंद अवस्थेत होता तर त्यांनी माझी MLC केलेली नाही, मेडिकल झाले नाही, तसेच माझ्यावर ठाणेदाराने शिवी देत हात उचलला असे किरण आडे यांनी दूरध्वनीवर सांगितले. परंतु पोलीस कर्मचारी यांच्यात नेमका वाद कशावरून झाला समजले नाही. या प्रकरणाची सखोल माहिती देण्यास देवळी पोलीस स्टेशन ठाणेदार पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे व पोलीस टाळाटाळ करीत आहेत. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.